वणीतील भाजपला मोठा धक्का. प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे वणीतील ज्येष्ठ नेते व प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांनी अखेर भाजपला रामराम ठोकत आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. मुंबई येथील राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या मुक्तागिरी या शासकीय निवासस्थानी मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता हा प्रवेश सोहळा पार पडला. माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वाखाली या प्रवेश सोहळ्याला जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, विदर्भ निरीक्षक माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील तसेच यवतमाळ जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख हरिहरजी लिंगणवार यांची प्रमुख उपस्थिती होती. विजयबाबू चोरडिया यांच्या प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला वणी तालुक्यात एक मजबूत नेतृत्व मिळाले असून या प्रवेशाने भाजपला मोठा धक्का बसल्याचे राजकीय वर्तुळात म्हटले जात आहे. मागील वर्षभरापासून वणी शहरात भाजपात अंतर्गत गटबाजी सुरू असल्याने चोरडिया यांना असंतोष निर्माण झाला होता. अखेरीस त्यांनी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. या घडामोडीमुळे वणी शहरातील राजकीय वातावरणात चांगलाच खळबळ उडाली आहे. भाजपमधून आणखी कोण नेते बाहेर पडतील या चर्चेने सध्या वणीच्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगत आणली आहे.